भाजपच्या नेत्यांकडनं येताना पाहायला मिळालेलं होतं. एकूण शिवसेना ठाकरे गटाकडनं आक्रमक पवित्रा घेण्यात आला. ठाकरे बंधू हे एकत्र आले आणि त्या एकत्र आल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांकडनं वारंवार सांगण्यात आलेलं होतं की त्याचा काहीही फरक पडणार नाही. मात्र जर आकडेवारी पाहायची तर ती तशा प्रकारची सध्याला तरी दिसत नाही आहे. जवळपास भाजप भाजप हे पाहायचं तर नव्वद जागी हे कल पाहायला मिळत आहेत आणि सत्तर जागांहून सत्तर जागांच्या जवळपास हे सध्याला आपल्याला ठाकरे बंधूंच्या जागा पाहायला मिळतात. आणि त्यामुळे एकूणच या यशाकडे किंवा या वाटचालीकडे पण मुख्यमंत्री हे कशा प्रकारे बघतात हे बघणं देखील महत्वाचं असणार आहे. मात्र मुंबई सोडून इतर ज्या महापालिका पाहायच्या तर त्यामध्ये प्रामुख्यानं भाजप कुठंतरी वरचढ ही भाजप आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रामुख्यानं विदर्भ असेल किंवा मग पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्र असेल, इथं एक हाती सत्ता अनेक ठिकाणी येताना दिसत आहे. दुसरीकडे पुणे असेल, पुण्यामध्ये देखील चांगली मजल ही भाजपनं मारलेली आहे. एकूण कुठेतरी पवार ठाकरे असेल, पवार असेल किंवा ठाकरे असेल, ह्या दोघांनाही शह देण्याचा प्रयत्न हा होताना दिसलेला आहे आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री आणि रवींद्र चव्हाण काय बोलतात हे बघणं महत्वाचं असेल.
नक्कीच रवींद्र चव्हाण बोलतायत, आपण पाहूयात की आता रवींद्र चव्हाण काय म्हणतायत ते.
कार्यकर्त्यांना
सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत.
सर्व कार्यकर्त्यांना
बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज
देखिए यहाँ पर बड़ी तस्वीर जो है बीजेपी दफ्तर की नजर आ रही है। रविंद्र चौहान अपने कार्यकर्ताओं को संबोधित कर रहे हैं।
आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. गेली वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जे स्वप्न कार्यकर्ता म्हणून पाहिलं की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये यशाच्या दिशेने पार्टी नेण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करायला हवेत, गेली वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचा छोटा छोटा कार्यकर्ता आणि पदाधिकारी हा बूथ लेवलवरती अतिशय ताकदीने प्रयत्न करताना दिसतो आणि त्यांनी तो प्रयत्न केला. असे असंख्य कार्यकर्ते आहेत की ज्यांना निवडणुकांमध्ये संधी मिळाली नाही. त्याग आणि समर्पण या भावनेतून असंख्य कार्यकर्त्यांनी पार्टी आणि पार्टीचा विचार, नेशन फर्स्ट, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः या भूमिकेतून त्यागाची भूमिका ही असंख्य कार्यकर्त्यांनी ही स्वीकारली. खरं तर हा विजय जो आहे तो अशा सर्व कार्यकर्त्यांसाठी आहे की ज्यांनी त्याग आणि समर्पणाची भूमिका ही पार्टीसाठी केली. मला खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमित भाई असतील, नड्डाजी, नवीनजी आणि केंद्रातील असणारे सर्व नेतेगण आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी, की ज्यांनी गेली काही वर्षानुवर्ष महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम, नेहमीच डेव्हलपमेंट म्हणून दिशा देण्याचं काम केलं आणि संपूर्ण निवडणूक ही डेव्हलपमेंटच्या दिशेने नेण्याचं आम्हाला सर्वांना त्यांनी एक विजन दिलं होतं. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी सर्वांनी ही निवडणूक डेव्हलपमेंटच्या दिशेने नेण्याचा आटोकाट प्रयत्न केला. खरं तर महाराष्ट्रातील सर्व जनतेचं मी मनपूर्वक धन्यवाद यासाठी देतो की गेल्या वर्षानुवर्ष निवडणुका या भावनिक आव्हानांवरती होत होत्या आणि भावनिक आव्हानांवरती बरेच मतदार हे त्या दिशेने जायचे, परंतु हीच निवडणूक ही देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राने डेव्हलपमेंटच्या दिशेने नेली आणि त्यांचं विजन महाराष्ट्रासाठी ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने जे आहे ते नेण्यासाठी तुम्ही जो आशीर्वाद दिला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून मी पूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
मी या महाराष्ट्राचे नेते माननीय मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.